जय गोर, जय सेवालाल मार गोर भाईयो। सवार नागपुरे माई दिनांक 19 सप्टेंबर 2025 येन संविधान चौक आत भव्य प्रमाणे माई धरणे आंदोलनेर आयोजन करेम आय छ। म से तमाम गोर बंधू भगिनीन, नागपूर जिल्हार, तांडेर, तालुकार से गोर बंधू भगिनीन नम्र विनंती करू छू की तम मोठे प्रमाणे माई उपस्थित रो। हजारो संख्यामा आपणेन उत आयेर छ आणि आपणी मागणी जे ST आरक्षणेर मागणी छ, वो आपणेन शासनेकंती लेयेर छ। एकच मिशन, ST आरक्षण। स्वातंत्र्यपूर्व काळेमाई शिके निजाम गॅजेटेमाई, CP and बेरारेर गॅजेटेमाई आपणो जे हक्क र ऊ ST जमातीमाई र। पण स्वातंत्र्य काळेनंतर आपणो ST हक्क हिरायेम आवगो। आज बी आपण शिके तेलंगाणा, आंध्रामाई आपण बंधू ST प्रवर्गेम छ, पण महाराष्ट्रेम मात्र आपण VJम छा। तम जर आज ये लढाईम जर न उतरे, तो आयवाळ पिढी आपणेन माफ करेवाळ छेई मार गोर भाईयो। तो म सेन विनंती करू छू की तम तन मन धनेती, स्वतःर खर्चेती, कर्मचारी बांधवेन बी एक दनेर छुट्टी लेताणी आता उपस्थित रेयेर छ। नागपुरेर जे 20,000 आपण लोकसंख्या छ, वो 20,000 लोक एक न एक आई चाणू, विद्यार्थी आई चाणू, नानक्या बालबच्चा, बाई मनक्या पेहरावेम आई चाणू, जेन जेन शक्य छ हजारो लोकून चेताव, स्टेटस रकाडो, फेसबुक मीडिया चलाव आणि आपण ताकद वता दो मार गोर भाईयो। एक बंजारा लाख बंजारा, ये जे केनी का येन सार्थक करो। बंजारा कुणसी बादशाहना अबे लगत चमको कोनी छ। आपणेन काहीच घबरायेर कारण छेई। ये देशेप आपण उपकार करमेले छा आणि आपणो आदिवासीर जे काही क्रायटेरिया छ आपण पूर्ण कराचा। कोई जर आपणे विरोधेमाई जारे विय तो वोनून ठाम को, हम भी ये देशेर रहिवासी छा। असंख्य इतिहासेर नोंदी आपणे सामू छ। बारेर जे ट्रॅव्हलर लोक र, मॅगस्थेनिस, युआन श्वांग, बौद्ध साहित्य वेगो, सिंधु पूर्व काळ वेगो, ऋग्वेद वेगो, येमाई बंजारा समाजेरो उल्लेख आमेलो छ। अखंड भारतेर आपण रहिवासी छा, आपणो समाज आदिम छ, प्राचीन छ, आपणेन कोई रोक सकेनी। वो ST आरक्षण ही आपणो घटनात्मक अधिकार छ भाईयो। महाराष्ट्र शासन जो मराठा समाजेन हैदराबाद गॅजेट लागू करताणी वोनून काही सवलत देवाळ छ, ऊच गॅजेट, हैदराबाद गॅजेट आपणेन लागू करणू, समान न्यायाप्रमाणे आपणे समाजेम न्याय देणू। वेगवेगळे जे काही आयोग विये वोंदूर सेर शिफारस छ की बंजारा समाज ही मागास छ, आदिम जमात छ, आदिवासी छ, जंगलेम रेवाळो छ, अशिक्षित छ, अडाणी छ, गाम कुशेती बार छ आणि येंदूर अन्याय वेमेलो छ, येंदूर हक्क येंदून देनच चावछ, हानू शिफारस वो करमेले छ। पण महाराष्ट्र शासनेन एकच विनंती रिय की तम जल्दीम जल्दी बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये सामील करण्यात यावे येर शिफारस केंद्र शासनेन करेन चावच। आणि केंद्र शासनेन वो अधिकार छ भाईयो, अमेंडमेंट लाताणी वो आपणेन ST प्रवर्गेमाई नाक सकच। ST प्रवर्ग आपणो हक्क छ। ST प्रवर्गेम जर आपण सामील वेगे तो आपणे विकासेर असंख्य कवाड खुली वेवाळ छ मार गोर भाईयो। केती न चमकेवाळो, वागेती लढेवाळो आपणो गोर समाज, सेन साई वेस केवाळो, विश्व बंधुता ये जगेन देवाळो गोर बंजारा समाज आज संकटेम छ गोर भाईयो। आपणो हजारो लाखो बांधव रस्ता उतर गेच, लोक लोई रेडेन तयार वेगेच। नागपूरकर बी लारच छेई, ई आपणेन दिकाळन देर छ। ई मार सोतार लढा छेई भाईयो, ई सेरो लढा छ। येर नेतृत्व छे काही तमार मार सरीक तरुण कररे छ। आज वेळ आवगी छ आपणेन रस्ता पर उतरन ये लढाम सामील वेरो आणि आपणे हजारो लाखो बंधून साथ देर वेळ आवगी छ। केती चमकेर कारण छेई, केती घबरायेर कारण छेई, आपणेन लोकशाही मार्गेती, शांततार मार्गेती जे आपणो संविधानात्मक अधिकार छ, ऊ मळान लेर छ। आणि नागपुरेर धरणे आंदोलनेमाई जर आपण मागणी न मंजूर वी, तो म तमने लग दूचू, मुंबईमाई बंजारारो एकदम तांडव वे जाय। न भूतो न भविष्यती ई पांढरे वादळ छे के मुंबई दनानंद छोडेर वाळ छ। 10 लाखेती बी बंजारा छे के मुंबईमाई धडकेवाळ छ। मुंबईच कोनी तो दिल्ली बी थमाडेर ताकद ये बंजारा समाजेम छ। ई एक बंजारारो सामान्य समाजसेवक करताणी म तमनेन ग्वाही दूचू गोरभाईयो, आपणो सेज हक्क छ, से सिद्ध छ आणि आपणेन 101% ST रो रिझर्वेशन मळ सकच। आणि आपण असंख्य विकासेर कवाड खुलवेवाळ छ, आपण बालबच्चारो भविष्य घडेवाळ छ। तो तम आपणे बंजारा समाजेर भावी पिढी सारू मोठे संख्येती आओ। कर्मचारी बंजारा बांधव, एक दनेर छुट्टी लो, म नाक दिनो छू छुट्टी। म छुट्टी नाक दिनो छू, म सवार आरो छू। असंख्य बांधव स्वतःर खर्चेती छे गई गाम, तांडो पेडेमाई छे गई, समाजेन जागृत कररे छ, मोठे संख्यामाई समाज होत आयवाळो छ, तो तम बी आओ। नाहीतर सवार कियो की हम काई किदे कोनी करू। सवार इतिहास घडेवाळ छ नागपूर शहरेमाई, लाखो लोक आपणेन देखेवाळ छ, असंख्य मीडिया आयवाळ छ, आपण वात इंटरनॅशनल लेवल जायवाळ छ। भाईयो, केती चमको मत, तम जरूर आओ। आणि ई जे लढा वेरो छ एम तन मन धनेती छे के सहकार्य करो भाईयो, तन मन धनेती सहकार्य करो। जय सेवालाल।